नमस्कार, दैनिक प्रभातमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, गणेशोत्सव सुरू आहे. सगळीकडे गणरायाच्या आगमनानंतर आनंदमय आणि मंगलमय वातावरण झालेलं आहे. दैनिक प्रभातच्या पिंपरी चिंचवड येथील विभागीय कार्यालयामध्ये देखील दरवर्षी गणेशोत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा होतो. आताही गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपल्या येथे आरतीसाठी आपल्या परिसरातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहत आहेत आणि तुम्ही पाहू शकता की माझ्या बाजूला आता सध्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे एक वरिष्ठ नेते आपल्या शेजारी बसलेले आहेत. मी त्यांची ओळख करून देतो. सगळ्यात आधी म्हणजे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते असलेले आणि माजी स्थायी समितीचे अध्यक्ष असलेले विलास मडिगेरी सर माझ्यासोबत आहे. सर, स्वागत आहे तुमचं दैनिक प्रभातमध्ये. आणि त्यासोबतच भारतीय जनता पार्टीचे आणखीन एक वरिष्ठ नेते तसेच माजी सत्तारूढ पक्षनेता असलेले नामदेवजी ढाके साहेब हे देखील माझ्यासोबत आहेत. साहेब, तुमचं देखील स्वागत आहे. या दोन्ही नेत्यांची आज आपण चर्चा करणार आहोत आणि गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडनं त्यांची मते जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी मी मडिगेरी सरांना विचारतो की सर, गणरायाचे आशीर्वाद घेतले, प्रार्थना केली, काय साकडं घातले गणरायाकडे?
ही जी गणपती बाप्पाचा आता कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे, संपूर्ण भारतवर्ष आणि महाराष्ट्रामध्ये खूप अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये गणपती बाप्पाचं आगमन या ठिकाणी झाले. त्याचं 11 दिवस पूजन सर्व ठिकाणी होत असते. आपल्याही प्रभात कार्यालयामध्ये या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आम्हाला आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. प्रभात वृत्तपत्राला पुढील काळामध्ये त्यांचं चांगलं वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. गणरायाला प्रत्येकजण या ठिकाणी प्रार्थना करत असतात, कुठल्याही प्रकारचं विघ्न न येता सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण व्हावं. संपूर्ण महाराष्ट्र, पिंपरी चिंचवड आणि भारतवर्षाला आनंदित करावं. कुठल्याही प्रकारचं अडचणी न येता, कुठल्याही अडचण न येता त्याच्या पुढील काळामध्ये चांगले यशस्वी व्हावं अशा प्रकारचे गणरायाला या ठिकाणी प्रार्थना केली.
धन्यवाद सर. त्यांनी ज्या काही प्रार्थना गणरायाकडे केलेल्या आहेत त्याचा सर्व प्रार्थना पूर्ण होत आणि त्यांच्या देखील आनंद जीवनामध्ये आनंद येवो अशा शुभेच्छा आपण दैनिक प्रभातच्या माध्यमातून त्यांना देऊयात. यानंतर मी जातोय की नामदेव ढाके सरांकडे. सर, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते तुम्ही आहात आणि आता देखील सक्रिय राजकारणामध्ये आहात. आगामी विधानसभा निवडणुका आहेत किंवा त्याच्यानंतर होणाऱ्या महापालिका निवडणुका आहेत, त्या संदर्भात पक्षाची कशी तयारी सुरू आहे त्याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः या ठिकाणी <clears throat> प्रभात वृत्तपत्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो की त्यांनी आम्हाला गणपती बाप्पाच्या आरतीसाठी या ठिकाणी निमंत्रित केलं आणि ती आरती या ठिकाणी केली. आणि आरतीच्या माध्यमामधून आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी गणपती बाप्पाला एक आशीर्वाद मागितलेला आहे की सगळ्यांच्या मध्ये जी काही वाईट प्रवृत्ती आहे ती जाऊ दे आणि वाईट प्रवृत्तीला कुठलाही राजकीय रंग नसावा, कुठल्याही प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती टेचण्यासाठी आपण सारे मिळून एकत्र आलं पाहिजे. ह्या ज्या काय दुर्घटना होत आहेत यासाठी दुर्दैवी आहे की त्याच्यावरती राजकारणासाठी म्हणून बघितलं जातं, तर ते बघू नये अशा प्रकारचा आशीर्वाद या ठिकाणी गणपती बाप्पाच्याकडे आम्ही मागितलेला आहे. आपण जो प्रश्न केला या ठिकाणी की भारतीय जनता पार्टीची पिंपरी चिंचवड शहर म्हणून आम्ही आगामी निवडणुका जसं विधानसभा आहे, त्याच्यानंतर येऊ घातलेल्या महापालिका आहे, या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीचा बूथ स्तरापासूनचा कार्यकर्ता तो जिल्ह्याच्या अध्यक्षांपर्यंतचा सर्व कार्यकर्ता प्रदेश पदाधिकारी आहेत, या सगळ्यांनी मिळून आम्ही मागच्या काळामध्येच एक जिल्हा अधिवेशन जे आहे ते बूथ स्तराच्या कार्यकर्त्यापासून तर प्रदेशच्या कार्यकर्त्यांपर्यंत सगळ्यांनी मिळून एक प्रदेश जिल्हा अधिवेशन विस्तृत स्वरूपाचं रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहामध्ये केलं. त्यानंतर चिंचवड विधानसभा मतदारसंघाचंही अधिवेशन अलीकडेच 8-10 दिवसापूर्वी झालं आणि एकूणच मंडलशहा पण आमचे संपूर्ण 8 मंडलं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहेत आणि 8ही मंडलामध्ये ज्या काही महाराष्ट्र शासनाने योजना आणल्या आहेत, जसं आपलं लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल किंवा 12वी नंतरच्या मुलींसाठीचं मोफत शिक्षण असेल, आमचे जे काय बेरोजगार युवक युवती आहे त्यांच्यासाठीचं विद्यावेतनाचा जो काय योजना आहे ती असेल किंवा <coughs> गॅस सिलेंडरचे जे काही 3 मोफत गॅस सिलेंडर आहेत, 65च्या नंतरची वयोश्री योजना आहेत, अशा ज्या योजना आहेत सरकारच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून ज्या केलेल्या आहेत ते खालीच्यापर्यंत स्तरापर्यंतच्या नागरिकांना मिळवून देण्यासाठी बूथ स्तरापर्यंतच्या कार्यकर्ता हा त्या त्या बूथवरती सगळ्यांना त्या ठिकाणी योजनेचा लाभ घेण्यासाठीचा प्रयत्न सगळेजण कार्यकर्ते करतायत. मुळात भारतीय जनता पार्टी हा एक कार्यकर्त्यांचा संच असलेला पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरतीच जो कोण उमेदवार येतो, विधानसभेला असेल, महानगरपालिकेला असेल, त्या कार्यकर्त्यांच्या संचावरती कार्यकर्त्यांच्या बूथ स्तरापासून तर प्रभागाध्यक्ष, मंडलाध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी आणि या साऱ्यांचे मिळून जो काय कार्यकर्त्यांची ताकद लागते त्या कार्यकर्त्यांच्यावरतीच निवडणूक आम्ही जिंकतो. पन्ना प्रमुखपर्यंतची आमची सगळी यंत्रणा त्या ठिकाणी लागलेली आहे. प्रत्येक बूथवरती 20-25 कार्यकर्त्यांची टीम त्या ठिकाणी नियुक्त केली गेलेली आहे आणि आगामी विधानसभाच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून तिन्ही विधानसभा महायुतीकडे कसे येतील यासाठीचे आमचे सगळ्यांचे प्रयत्न असणार आहे.
तुम्ही सांगितलं की भाजपा हा कार्यकर्त्यांचा संच असलेला पक्ष आहे, मात्र निवडणुकीच्या अनुषंगाने चिंचवड विधानसभा असेल किंवा इतर विधानसभा असेल तिथं कार्यकर्त्यांसोबत भाजपामध्ये उमेदवारांचा पण संच असलेला दिसतोय. तर त्या उमेदवारांच्या संचाबद्दल आणि गर्दीबद्दल काय सांगाल आणि ती इथली परिस्थितीबद्दल काय सांगाल?
कसं आहे, लोकशाहीमध्ये भारतीय जनता पार्टी हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे आणि लोकशाहीमध्ये जोपर्यंत उमेदवारी डिक्लेअर होत नाही वरिष्ठ नेत्यांच्याकडून, कोर कार्ड कमिटीकडून, तोपर्यंत इच्छुक राहणं प्रत्येकाला आहे. कोणालाही वाटतं इच्छुक राहिलं पाहिजे. छोट्यातला छोटा कार्यकर्ता जो असतो त्यालाही वाटतं की मला पण तिकीट मिळालं पाहिजे. मोठा जो कार्यकर्ता असतो किंवा जे पदाधिकारी असते त्यांनाही वाटतं मला तिकीट मिळालं पाहिजे. त्यामुळे इच्छुक राहणं हे लोकशाही जिवंत असल्याचं उदाहरण आहे.
धन्यवाद सर. खरं तर दोन्ही मान्यवरांनी आज या ठिकाणी जसं पक्षाची भूमिका सांगितली तसेच शासनाच्या योजना देखील समजावून सांगितल्यात आणि दैनिक प्रभातला ज्या काही शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद.